प्रिय मित्रांनो, साहेब रिसर्च सेंटर सावंतवाडीच्या या नवीन व्हिडिओमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण F Y B A व एफ वाय बी कॉमच्या विद्यार्थ्यांसाठी होम असाइनमेंट या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर चर्चा करणार आहोत. आमच्या एफ वाय विद्यार्थी मित्रांनो, कृपया लक्षात घ्या की विद्यापीठाच्या मार्गदर्शक तत्त्वानुसार आपल्याला विद्यापीठच्या पोर्टलवर होम असाइनमेंट सबमिट करणे अनिवार्य आहे. होम असाइनमेंट हा तुमच्या अभ्यासक्रमाचा अविभाज्य भाग आहे आणि तो सर्व विद्यार्थ्यांनी पूर्ण करणे आवश्यक आहे. चला तर होम असाइनमेंटबद्दल तपशीलवारपणे जाणून घेऊया. प्रत्येक विषयाला वीस गुण आहेत. होम असाइनमेंट केवळ विद्यापीठाने दिलेल्या उत्तरपत्रिकांमध्येच लिहायचे आहेत, इतर कोणतेही रूळ पेपर किंवा कोरे पेपर वर स्वीकारले जाणार नाही. होम असाइनमेंट कसे सबमिट करण्यासाठी चार महत्त्वाचे स्टेप्स आहेत. प्रश्नपत्रिका कशी मिळवायची, उत्तरपत्रिका कशी डाउनलोड करावी, असाइनमेंट कसे लिहावे. चौथा, विद्यापीठाच्या पोर्टलवर असाइनमेंट कसे अपलोड करावे. या संदर्भातील डिटेलमधील व्हिडिओ आमच्या साहेब रिसर्च सेंटरच्या चॅनलवर लवकरच अपलोड करण्यात येईल. त्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. Thank you.